वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या नवीन अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आत्तापर्यंत तुम्ही यवतमाळ जिल्ह्यातली
वर्धा नांदेड
अपडेट खूप बघितली, आता नांदेड जिल्ह्यातली अपडेट तुम्ही बघा. नांदेड जिल्ह्यातली हदगाव तालुक्यातली अपडेट आहे आजची. नॅशनल हायवे 361 पासून जे इथून हदगाव आहे 20 किलोमीटर आणि अर्धापूर आहे 26 किलोमीटर.
आपण आहोत शिबदरा नावाच्या गावाच्या साईडला.
इथून जे अपडेट चालू होणार आपली ते जाणार आहे मंठा गावापर्यंत. तर अपडेट पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रमंडळीतसुद्धा शेअर करा मित्रांनो, त्यांनासुद्धा माहिती मिळाली पाहिजे.
तुमच्या
वर्धा नांदेड रेल्वे लाईनची कामाची स्थिती काय आहे, कशी म्हणजे कुठपर्यंत प्रगती झालेली आहे कामाची, हे त्यांनासुद्धा माहिती मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी म्हणतो का तुमच्या मित्रमंडळीत नातेवाईकात व्हिडिओ शेअर करा. समोरचे दृश्य जे तुम्ही बघू लागले ते जात आहे नांदेडकडे. Wardha Nanded railway line national highway 361ला cross करते आणि हे जे लाल मार्किंग तुम्हाला दिसत आहे ते आहे ब्रिजचे मार्किंग, सेंटर मार्किंग आहे ते. इथे ब्रिज तयार होणार आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईनसाठी. समोर नांदेड जिल्ह्याकडे जाते आणि हे जे ट्रक जात आहे हे सुद्धा अर्धापूर आणि हिंगोलीकडं जात आहे मित्रांनो. काही महिने अगोदर आपण या जागेवरली अपडेट दिली होती मित्रांनो, तुम्ही न बघितली नसेल तर ते बघू शकता, आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. शिवदरबरा बामणी फाटा या साईटचे सुद्धा अपडेट दिलेली आहे आपण चॅनलवर. आणि आता हे त्याच्या नेक्स्ट म्हणजे समोरच्या दिशेचं अपडेट आहे आजची. मित्रांनो, बामणी फाट्याकडं किंवा शिवदबरा ते गाव आहे त्या गावाकडं सुद्धा कामाची स्थिती चांगली आहे, म्हणजे प्रगती चांगली आहे. परंतु या ब्रिजचे हे जिथं आपण आता उभं आहोत इथं काही तेवढं खास काम झालेलं नाही आहे, ब्रिजचं काम चालू व्हायचंच आहे अधिक. मित्रांनो, वर्ध्यापासून कळंब कामाठवाड्यापर्यंत रेल्वे सेवा चालू झालेली आहे, तरीसुद्धा देवडीपाशी आत्ताही ब्रिजचे काम चालू आहे, ते कंप्लीट झालेलं नाही आहे. मागच्याच आठवड्यात आपण त्याची अपडेट दिलेली आहे, तुम्ही बघितले नसेल तर बघू शकता. ब्रिजचं काम आत्ताही चालू आहे. इथे तर रेल्वे अधिक चालू व्हायचीच आहे, कामाठवाड्यापासून नांदेडपर्यंत फक्त काम चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, हदगावकडून येणारं काम म्हणजे उमरखेड रेल्वे स्टेशनकडून येणारं जे अर्थवर्क आहे ते फक्त अर्थवर्कच आहे आणि काही ब्रिजचे कामसुद्धा चालू आहे मित्रांनो, पण या रोडपाशी अधिक चालू झालेलं नाही आहे.
समोर आता जाऊ आपण मित्रांनो, मंठा चौक जे आहे, मंठा गावाकडे जाणारा रोड आहे, तिथे जाऊया. तिथची कामाची स्थिती काय आहे ते बघूया. हदगावमध्ये 2 रेल्वे स्टेशन होणार आहे मित्रांनो. एक तर आहे हदगाव रोड जे चालूच आहे आत्ताही, नांदेड आदिलाबाद रेल्वे लाईन त्याच्यावरून जाते म्हणजे रेल्वे, आणि एक न्यू हदगाव रेल्वे स्टेशन बनणार आहे, त्याच्यावरसुद्धा आपली लवकरच अपडेट येणार आहे. वर्धा नांदेड रेल्वे लाईन 284 किलोमीटरचा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. 39 किलोमीटरचं काम कंप्लीट झालेलं आहे वर्ध्यापासून कळंब कामठवाड्यापर्यंत. त्याच्यानंतरचं काम चालू आहे, प्रगतीवर आहे 245 किलोमीटरचं काम. या प्रोजेक्टमध्ये जे नवीन रेल्वे स्टेशन बनणार आहे त्याच्यातलं दारव्हा एक जंक्शन राहणार आहे, डिग्रससुद्धा जंक्शन होणार आहे आणि पूर्वीचे जे जंक्शन आहे, रेल्वे स्टेशन आहे ते तसेच राहणार आहे नांदेड मालटेकडीचे समजा. आता आपण आलेलो आहोत मित्रांनो मंठा गावाच्या जवळ. नॅशनल हायवे 361पासून म्हणजे हदगावकडून येताना डाव्या साईडला मंठा गावाकडे जाणारा रोड आहे, त्या रोडवर आपण आता उभा आहोत आणि या रोडला क्रॉस करते वर्धा नांदेड रेल्वे लाईन. हे जे रोड दिसत आहे तुम्हाला हे मंठा गावाकडे जाते. ते JCB आहे, ते देवगावकडं जाणारं अर्थवर्कचं काम चालू आहे म्हणजे अर्धापूर, आणि आता जे ॲटो गेला ते मंठा गावाकडं गेलेलं आहे मित्रांनो. इथचं काम तुम्ही बघू शकता, मागील वर्षीच इथचं काम चालू झालेलं आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे त्यामुळं डोबरे डावरे भरलेले आहे. जे आपलं आता अर्थवर्क चालू आहे त्याच्यातसुद्धा पाणी साचून आहे. इथं रेल्वे लाईन खालच्या दिशेने जाणार आहे मित्रांनो आणि वरतं सामान्य वाहतुकीसाठी ब्रिज बनणार आहे. त्या ब्रिजचं काम अधिक चालू झालेलं नाही आहे मित्रांनो. रेल्वे डिपार्टमेंटनं सांगितलेलं आहे का 2027पर्यंत डिग्रसपर्यंत कंप्लीट करायचं आहे यांचं उद्दिष्ट. पण ही कामाची स्पीड जी आहे त्याच्यावरून अंदाज लागू शकतो का आपण का बा नांदेडपर्यंतसुद्धा 2030पर्यंत किंवा 29पर्यंत रेल्वे धावू शकते. कामाची स्पीड चांगली आहे मित्रांनो. मित्रांनो तुमच्यासाठीच इतक्या दूरपर्यंत मी अपडेट द्यासाठी आलेलो आहो आणि तुमच्यासाठीच नेहमीच अपडेट देत राहीन मी याच्यानंतरसुद्धा. तर तुम्हीसुद्धा <laughs> चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कसं आपले खूप दर्शक असे आहे का व्हिडिओ बघतात, त्यांना आवडतेसुद्धा. 100तून फक्त 25 ते 26%च सबस्क्राईब केलेले आहे. विदाऊट सबस्क्राईब 74-75% आहे दर्शक आपले व्हिडिओ पाहणारे. तर सबस्क्राईब करा, आम्हालासुद्धा प्रोत्साहन मिळते नवीन जागेवर जाऊन तुमच्यासाठी अपडेट घेऊन यासाठी.
हे रोड जाते मित्रांनो नॅशनल हायवे 361कडे. हे स्कूटी येत आहे ते नॅशनल हायवे 361कडून येते, जे नागपूर तुळजापूर हायवे आहे त्याला नॅशनल हायवे 361 म्हणतात. ती कोणी स्कूटी येत आहे. आणि काही जागेवर तर 361 जे हायवे आहे नॅशनल हायवे नागपूर तुळजापूर त्याच्या समांतर हे ट्रॅक गेलेला आहे. काही व्हिडिओ तुम्ही बघितले असेल, त्याच्यातून तुम्हाला दिसले असेल समांतर असल्यासारखं, म्हणजे त्या हायवेहून या कामाचं अर्थवर्क दिसतेच तुम्हाला वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं. वर्धा नांदेड रेल्वे लाईनवर महत्त्वाचे रेल्वे स्टेशन या प्रकारे राहणार मित्रांनो. त्याची मी इथे एक लिस्ट देऊन देतो व्हिडिओतनी, तुम्ही बघून घेता. नाव सांगत बसू तर व्हिडिओ अधिक लांबन, आपल्याला लांबवायचा नाही, होता होपर्यंत शॉर्ट ठेवायचा आहे व्हिडिओ, 10 मिनिटाच्या आत किंवा 8 मिनिटाच्या आत ठेवायचा आहे आपल्याला. तुमचे काय विचार आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे कुठचे व्हिडिओ बनवू मी, तुम्हाला काय बघायला आवडते, कोणती अपडेट, हे सुद्धा सांगा, म्हणजे आम्ही आमच्या थोडं सुधारणा अधिक करू त्याच्यासाठी. तर मित्रांनो आजची अपडेट इथपर्यंतच होती. भेटूया नवीन लोकेशनवर नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत चॅनलशी जुळून राहा आणि पावसाचा आनंद घ्या. धन्यवाद पूर्ण बघितल्याबद्दल.